छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथील ग्रामस्थ पोपट केशव दैवे यांनी आपली जागा बांधकाम करत असताना समोरील नाला व रस्त्यात बांधकाम करत आहेत. त्यामुळे नाल्याचे पाणी अडवून ते शेजाऱ्यांच्या घरामध्ये घुसून नुकसान होत होतं. तसेच मागील सन दोन हजार तेवीस चोवीस यावर्षी अतिवृष्टीमुळे पुराचे पाणी आजूबाजूच्या व्यक्तींच्या घरात घुसले होते. त्यावेळी आमदार चंद्रकांत पाटील यांनी पाहणी करून अतिक्रमण काढण्याच्या सूचना दिल्या होत्या. तरीसुद्धा लोणवाडी ग्रामपंचायत अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीला पाठीशी का घालत आहे, कारवाई करत का नाही, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पाठीशी घालण्याचं कारण काय आहे म्हणून सदर व्यक्ती नाल्यावर आणि रस्त्यावर अतिक्रमण करत आहे. मात्र यामध्ये ग्रामपंचायतीने अतिक्रमण करणाऱ्यांकडून काही अमिषापोटी आर्थिक व्यवहार केल्याची ग्रामस्थांची चर्चा सुरू आहे. तसेच नाल्यावर अतिक्रमण केल्यामुळे पुराचे पाणी शेती क्षेत्रात घुसून सुद्धा नुकसान होऊ शकतंय. आमदार चंद्रकांत पाटील यांनी नाल्याच्या खोलीकरणाचे काम एक कोटी रुपये निधी मंजूर झालाय, तरीसुद्धा अतिक्रमणधारक आणि ठेकेदार अतिक्रमण नाल्यातच बांधकाम करत आहेत. ही बाब लक्षात घेऊन संबंधित व्यक्तीने नाल्यावरचे अतिक्रमण न काढल्यास जनसेवक विनोद पाडर यांनी प्रशासनाला तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय.
बोदवड तालुक्यातील लोणवडी या ठिकाणी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसला अतिवृष्टी झाल्यामुळे जो नाला आहे त्या नाल्याला खूप पाणी आल्या कारणाने काही ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं व त्यांचे सर्व घरातील साहित्य खाण्यापिण्याचे सर्व वाहून गेलं होतं. त्यानंतर माननीय मुक्ताईनगरचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत पाटील यांनी त्या ठिकाणी वेळीच भेट देऊन त्या ठिकाणी त्या नाल्यासाठी जवळजवळ एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केला, जेणेकरून त्या ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही. असं केल्या निधी मंजूर केल्यानंतर तिथील एक ग्रस्त पोपट केशव दैवे यांनी त्या नाल्यावर अतिक्रमण केलं अतिक्रमण केलेलं आहे. त्या अतिक्रमणामुळे भविष्यात जर अतिवृष्टी झाली तर या नाल्याचं पाणी त्या ग्रामस्थांच्या घरामध्ये जाऊ शकते व तिथे फार मोठी हानी होऊ शकते. त्याच्यासाठी प्रशासनाला खूप निवेदन दिले, तहसीलदार असतील, सी ओ असतील, बी डी ओ असतील, पण त्यात कुठली ॲक्शन घेतली नाही गेली नाही. ते गा बांधकाम आतापर्यंत थांबवलं गेलेलं नाही आहे. त्याकरता मी त्वरित ते बांधकाम नाही थांबवलं तर आम्ही त्या ठिकाणी तीव्र आंदोलन त्या नाल्यावरच करू. या आंदोलनामध्ये होणाऱ्या प्रशासन सर्व जबाबदार राहील अशी अभिसूचना मी प्रशासनाला या ठिकाणी देत आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी कृष्णा पाटील, जामनेर.